नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे मंजिरी आता टेम्पोत बसलेली असतानाच आता तीन माणसं आता अंगावरती चादर घेऊन आलेली असतात. मंजिरी मात्र घाबरते. त्याचवेळी जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी बोल ना, कुठेस तू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी, तू माझी काळजी करू नको, मी एकदम सुरक्षित आहे आणि एकदा का मी दादाकडे पोचले की मी तुम्हाला फोन करून नक्की कळवेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं आम्हाला तुझं टेन्शनच नाही आहे, कारण आम्हाला माहिती आहे राया तुला काहीच होऊ देणार नाही, तो कायम तुझ्यासोबतच असणार आहे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कोण राया? नाही नाही जीजी, तो माझ्यासोबत नाही आहे, मी टेम्पोत चालले. तेव्हा जीजी म्हणू लागते, टेम्पोत? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, बरं बरं जीजी, मी ठेवते फोन. असे म्हणून मंजिरी फोन बंद करते. आता मात्र मंजिरी खूप घाबरलेली असते, कारण ही तीन गुंड कोण आहेत आणि अशी तोंड झाकून का आली टेम्पोत? मी या टेम्पोत बसली खरं, पण मला खूप भीती वाटते, असं आता मंजिरी मनाशीच म्हणत असते. त्याच वेळेस आता राया मुद्दामून जणू मंजिरीच्या अंगावरती ढकलल्यासारखं पडतो. आता मंजिरी लगेच रायाला म्हणू लागते, ओ कोण आहात तुम्ही, व्हा बाजूला, तिकडेच पकडा बरं आणि धरून उभे राहा. आता मात्र मंजिरी कसा तरी जीव मुठीत धरून उभी राहिलेली असते. त्याच वेळेस आता रायाला मात्र जिजीचा फोन येतो. रायाचा फोन वाजू लागतो. आता राया पटकन फोन उचलतो आणि हळू आवाजात म्हणू लागतो, हा बोल ना जीजी, काय म्हणतेस? आता मात्र जीजी हा शब्द मंजिरीने ऐकताच मंजिरीला मात्र डाऊट येतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, काय जीजी? म्हणजे हा जीजीचा फोन आहे, याचा अर्थ राया तू ये, असे म्हणून आता मंजिरी पटकन रायाच्या अंगावरती जी चादर असते ती ओढून घेते. आता ती चादर ओढून घेताच रायाला बघताच मंजिरी मात्र खूप भडकते आणि ओरडतच म्हणू लागते, राया तुझी हिंमत कशी झाली माझा पाठलाग करायची? तेवढ्यात लगेच आता डिफिकल आणि डंकी घाबरतात. आता मात्र मिसफायर आपल्याला सोडणार नाही. तेव्हा लगेच मंजिरी पटकन डिफिकल आणि डंकीच्या तोंडावरची चादर काढते. तेव्हा लगेच डिफिकल म्हणू लागतो, मंजिरी ताई अगं ते तुला सोबत म्हणून आलो होतो आम्ही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय गरज होती तुम्हाला माझा पाठलाग करायचं कोणी सांगितलं होतं? राया अरे का माझा पिच्छा सोडत नाही? हे बघ मला जायचं हे पंढरपूर सोडून, त्यामुळे माझा पाठलाग करणं बंद कर. तेव्हा राया हसतच म्हणू लागतो, मिस फायर अगं मी म्हणालो होतो ना, माझं प्रेम तुला या पंढरपुराच्या वेशीबाहेर जाऊच देणार नाही, म्हणून तर आम्ही आलो इकडे. अगं बघ केव्हाचा टेम्पो फिरतोय, पण तो गावातच फिरतोय बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, राया तुला ना मी सोडणार नाही, दादा टेम्पो थांबवा, असे म्हणत आता मंजिरी जोरजोरात टेम्पोला आता थापड मारत असते, पण मात्र टेम्पो काही थांबायला तयार नसतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर टेम्पो असा नाही थांबणार, कारण हा टेम्पो बी माझा आहे आणि तो ड्रायव्हर बी माझाच आहे. तेव्हा मंजिरीला मात्र खूपच राग येतो. त्यावर मंजिरी म्हणू लागते, राया टेम्पो थांबवा. त्याच वेळेस राया एक शिट्टी वाजवतो. त्या क्षणाला टेम्पो थांबलेला असतो. तेव्हा डिफिकल आणि डंकी जोरजोरात हसू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ राया आता लगेच खाली उतरा आणि निघ इकडनं, माझा पाठलाग करणं बंद कर आणि जाऊ दे मला माझ्या दादाकडे, असे म्हणून आता मंजिरी डिफिकल्ट डंकीला आता खाली ढकलून देते.
तेव्हा राया लागतो, मिस फायर मला येऊ दे की तुझ्याबरोबर, असं नको करू गं. तेव्हा मंजिरी लागते, राया आता अति होतं या, तुला सांगितलं ना मला खरंच जायचं हे गाव सोडून, तू उतर, लगेच निघ. असे म्हणून आता मंजिरी रायालाही टेम्पोच्या बाहेर ढकलून देते. तेव्हा राया लागतो, मिस फायर तू किती बी जाण्याचा प्रयत्न कर पण टेम्पो माझाच आहे, मी म्हणेल तिकडं जाईल बरं का टेम्पो. तेव्हा मंजिरी लागते, अच्छा म्हणजे हा टेम्पो तुझा आहे तर मग राया ना मला तुझ्या या टेम्पोची गरज आहे ना कुणाचीच गरज आहे, मला नाही जायचं याच्यात, मी उतरते. असे म्हणून मंजिरी लगेच आता टेम्पोतनं खाली उतरण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र टेम्पोला कुठे पकडायला नसतो, तो उंच असतो ना, मंजिरीला काही उतरता येत नाही. तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं हात दे की, मी तुला घेतो की खाली, घे घे माझा हात घे. तेव्हा लगेच मंजिरी लागते, राया सांगितलं ना मला तुझ्या मदतीची गरज नाही आहे, चल हो बाजूला. तेव्हा डिफिकल्ट लागतो, मंजिरी ताई अगं असं काय करते, पडशील की तू, अगं घे की राया भाऊचा हात हातात. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, मिस फायर अगं घे की. त्यावर मंजिरी ओरडतच म्हणू लागते, सांगितलं ना मला तुझी गरज नाही आहे, निघ इकडनं. आता राया लगेच मिस फायरकडे बघत तिथेच उभा असतो. त्याच वेळेस मंजिरी आता टेम्पोतनं उतरण्याचा प्रयत्न करते, पण आता ती खाली पडणार तेच राया पटकन तिला आपल्या मिठीत पकडतो. आता मात्र डिफिकल्ट डंकी जोरजोरात हसू लागतात. तेव्हा लगेच आता राया हसतच प्रेमाने मिस फायरकडे बघत म्हणू लागतो, मिस फायर मी म्हटलं होतं ना माझ्याशिवाय तुझं काय बी होऊ शकत नाही, माझ्या मदतीची गरज आहे मिस फायर तुला. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे का दरवेळेस असाच करतो, दरवेळेस मी कुठे धडपडायला लागले की मध्ये तडफडत असतो. हे बघ राया अजूनही सांगते मला तुझी गरज नाही आहे, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे, माझा पाठलाग करणं बंद कर. तेव्हा राया लागतो, मिस फायर मी अजूनही तेच सांगायलोय, माझं प्रेम तुला या पंढरपुराच्या वेशी बाहेर जाऊ देणार नाही, त्यामुळे कशाला उगाच अट्टहास करते मिस फायर. तेव्हा मंजिरी लागते, राया तुला काय वाटलं टेम्पो तुझा आहे म्हणून मी गावाबाहेर जाऊ शकत नाही, पण मी जाणार आणि आता तर खरंच तुला जाऊनच दाखवणार. असे म्हणून आता मंजिरी पुन्हा बॅग घेऊन रागाच्या भरात निघालेली असते. राया डिफिकल्ट डंकी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असतात, पण आता मंजिरी रायाकडे बघत म्हणू लागते, आता तर बघ तुला ना जाऊनच दाखवते. असे म्हणून मंजिरी एक रिक्षा थांबवते. त्याच वेळेस रिक्षेवाला म्हणू लागतो, ताई कुठे जायचं आहे? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, मला ना या गावाबाहेर सोडा आधी. तेव्हा तो रिक्षावाला म्हणू लागतो, ठीक आहे चालेल बसा. आता मंजिरी रिक्षात बसायला लागणार तेच राया येतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, दादा कुणाचंही बोलणं मनावरती घेऊ नका, हे बघा मला गावाबाहेर पटकन जायचे, लोकांना ना मला इकडनं जाऊ द्यायचं नाही म्हणून हे समद करायले, पण तुम्ही कुणाचं ऐकू नका, लगेच रिक्षा चालू करा. तेव्हा राया लागतो, मिस फायर असं नको ना करू गं, प्लीज माझं ऐक ना गं मिस फायर, ऐक ना, थांब ना मिस फायर. पण मंजिरी मात्र रिक्षेत बसते आणि रिक्षेवाला आता रिक्षा चालू करून गावाबाहेर निघालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मनाशीच म्हणू लागते, बरं झालं एकदाच्या या रायाच्या तावडीतनं सुटलं म्हणजे ना या गावाच्या बाहेर तरी नक्की मी पडेल. आता त्या क्षणाला रिक्षा थांबते. तेव्हा मंजिरी रिक्षेवाल्या काकांना म्हणू लागते, अहो काका का थांबलायत, मला लवकर जायचे चला की. तेव्हा ते रिक्षेवाले काका म्हणू लागतात, अहो.
ताई समोर बघा ना. अहो पोलीस आहेत पुढे. आता मंजिरीला पोलिसांना बघताच धक्काच बसतो. अरे बापरे, पोलीस पोलीस का आलेत आणि त्यांनी अशी रिक्षा का अडवलीत? अरे बापरे, आत्तापर्यंत तो राया माझा पाठलाग करत होता, कसं बसं त्याच्या तावडीतनं सुटले आणि इकडे आता या जयने अडकवलं की काय मला? नक्कीच या पोलिसांना जयने पाठवलं असणार. हा जय पण ना हात धुवून मागे लागलेला असतो. आता या जयच्या तावडीतनं कसं वाचवायचं ना ते बघावं लागेल. आता लगेच पोलीस रिक्षेजवळ येतात आणि म्हणू लागतात, पटकन खाली उतरा, रिक्षेची झडती घ्यायची. तेव्हा रिक्षेवाले काका म्हणू लागतात, अहो पण काय झाले साहेब? तेव्हा ते पोलीस म्हणू लागतात, सांगितलं ना झडती घ्यायची, लगेच खाली उतरा. त्यावर मंजिरी म्हणू लागते, ते हे बघा साहेब, तुम्हाला जे काही करायचं आहे ते लवकरात लवकर करा, मला पटकन या गावाबाहेर निघायचं आहे. तेव्हा पोलीस म्हणू लागतात, हे बघा आम्ही आमची कामं करतोय, आम्हाला डिस्टर्ब करू नका. आता लगेच हवालदार मिळून सगळे आता रिक्षेची झडती घेऊ लागतात. त्या रिक्षेमध्ये आता मोठमोठाले ड्रम लपवून ठेवलेले असतात, त्यात दारू असते. आता ते ड्रम लगेच आता हवालदार बाहेर काढतात आणि म्हणू लागतात, साहेब हे बघा यात चालू आहे दारूची स्मगलिंग. आता मात्र मंजिरीला धक्काच बसतो, काय दारूची स्मगलिंग? तेव्हा लगेच आता पोलीस म्हणू लागतात, अच्छा म्हणजे दोघं पार्टनर आहात आणि दोघं मिळून हा धंदा करताय काय, दारू विकताय ते पण चोरून छुपून. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही साहेब, अहो याच्याशी माझा काही संबंध नाही आहे. अहो रिक्षेला हात केला, रिक्षा थांबली, मी बसले, मला काही माहिती नाही आहे दुसरं, हा माणूस काय करतो ते खरंच मला माहिती नाही. तेव्हा पोलीस म्हणू लागतात, गप्प बसा, बिझनेस आहे तुमचा चोरून दारू विकायचा, आम्ही सगळं पाहिले, रंगेहात पकडले तुम्हाला. तेव्हा मंजिरी लागते, नाही हो खरंच असं नाही आहे, हे बघा मला सोडून द्या, माझी काहीच चूक नाही, मला खरं तर गावाबाहेर जायचं होतं म्हणून मी रिक्षेत बसले हो. तेव्हा लगेच आता ते रिक्षेवाले काकाही शांतपणे बसलेले असतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ओ काका तुम्ही का गप्प बसलाय, तुम्ही काहीतरी सांगा ना, या सगळ्यात माझा हात नाही आहे. तेव्हा पोलीस म्हणू लागतात, हे बघा तुम्हाला रंगेहात पकडले आम्ही आणि मालही जप्त केला आहे, त्यामुळे आता तुम्हाला शिक्षा होणार, तुम्हाला आमच्याबरोबर यावंच लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काय मला शिक्षा होणार? नाही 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 नाही, मला अशी तुम्ही शिक्षा नाही करू शकत हो. त्याच वेळेस पोलीस म्हणू लागतात, राया काय शिक्षा करायची सांग पटकन. आता लगेच पाठीमागनं हसतच लाजत मुरडत रायासमोर येतो. मंजिरीला मात्र लगेच समजतं की हे समद काही रायाने घडून आणलंय. तर आता रागानेच मंजिरी लागते, राया हे सगळं काय चालू आहे, हे बघ या सगळ्यात माझी काही चूक नाही आहे. तेव्हा राया लगेच म्हणू लागतो, पोलीस खोटं बोलतायत असं म्हणायचं आहे मिस बाहेर तुला? अगं रंगे हात पकडलंय, स्मगलर आहात तुम्ही दोघे. तेव्हा लगेच आता ते पोलीस म्हणू लागतात, हो मंजिरी तुला शिक्षा होणार आता. तेव्हा राया लागतो, हो हो शिक्षा द्याच तिला, अटक करा, जेलमध्ये टाका. आता मंजिरीला धक्काच बसतो. ती रायाकडे बघत म्हणू लागते, राया अरे काय बोलतोय, अटक करा म्हणजे? नाही नाही मी काहीच केलेलं नाही आहे, हे बघा या रायाचं उगाच काही ऐकू नका. तेव्हा आता ते इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, हे बघा शिक्षा तर होणार म्हणजे होणार, कारण मला सगळं जप्त केलं आहे ना सगळं. तेव्हा मंजिरी लागते, नाही नाही मला काही शिक्षा होता का म्हणे, माझा या सगळ्यात काही हात नाही.
तेव्हा राया लागतो, करा साहेब, तुम्ही हिला शिक्षाच करा, हिला ना जेलमध्ये टाका, पण एकटीला नको हा. कसं आहे ना, हा राया तिचा नेहमीचा पार्टनर आहे ना, मग मलाही तिच्याबरोबर जेलमध्ये टाकाल का साहेब? तेव्हा डिफिकल आणि डंकी मात्र हसू लागतात. त्याच वेळेस मंजिरी लागते, राया अरे काय मूर्खपणा चालू आहे, जेलमध्ये टाकायचं म्हणतायत ते. तेव्हा राया लागतो, हो ना मिस फायर, मी तुझ्याबरोबर कुठेही राहायला तयार आहे, काय बी करायला तयार आहे, हे तुला बी चांगलंच माहिती आहे. त्यामुळे साहेब मला बी मिस फायरबरोबर जेलमध्ये टाका की. आता लगेच इन्स्पेक्टर साहेब राया आणि मंजिरीला दोघांनाही जेलमध्ये टाकतात. इकडं राया मात्र मिस फायरकडे एकटक प्रेमाने बघत असतो. मंजिरी मात्र रागाने लाल झालेली असते. या रायाचं काय करावं काय नाही काही सुचत नसतं. तेवढ्यात राया आता लगेच खाली एक मुंगी चाललेली असते. त्या मुंगीकडे बघत त्या मुंगीशी बोलू लागतो आणि म्हणू लागतो, तुला बी माहिती आहे ना तुझ्या या भावाचं मिस फायरवरती किती प्रेम आहे, पण मिस फायरला दिसतच नाही आहे माझं प्रेम. मी तिच्यासाठी काय बी करू शकतो, जीव बी देऊ शकतो, पण मिस फायरला कधी कळेल माझं प्रेम? बघ ना, तुझ्या भावावरती तिचं प्रेमच नाही आहे. असे आता राया मुंगीशी बोलत असतानाच मंजिरीला मात्र राग येतो. तेव्हा मंजिरी उठून रायाजवळ येते आणि लागते, ए काय फालतूची बडबड चालू आहे रे, वेड लागलाय का तुला, कुणाशी बोलतोय तू? तेव्हा राया लागतो, मिस फायर अगं मी या मुंगीशी बोलतोय. तेव्हा मंजिरी लागते, हो कुठे मुंगी, दिसत कशी नाही आहे मला? त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, मिस फायर अगं हे काय इकडेच आहे की मुंगी. तेव्हा मंजिरी लागते, दाखव मला का दिसत नाही आहे, मुद्दा म्हणून नाटक करतोय ना, मला हे ऐकायला यावं, तुझं माझ्यावर खूप प्रेम आहे हे मला समजावं म्हणून करतोय ना, पण राया ही सगळी नाटकं बंद करा. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर अगं हे नाटक नाही आहे, या रायाचं खरंच तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आता मात्र राया प्रेमाने मिस फायरकडे बघत असतो. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागते, चला यांना सोडा, बेल झाली यांची. तेव्हा राया म्हणू लागतो, काय आमची बेल झाली, कोणी केली आमची बेल? तेवढ्यात जीजी समोर येते आणि म्हणू लागते, राया अरे मीच केली तुमची बेल. आता राया लागतं, जीजी एक नंबर भारी या. आता मात्र लगेच मंजिरी आणि राया जेलमधनं बाहेर येतात. आता इन्स्पेक्टर साहेब त्यांना पेपरवरती सही करायला सांगतात. तेव्हा मंजिरी लागते, हे समजना तुम्ही लोकांनी मिळून केलं ना, पण आता मला तुमच्यासोबत एक क्षणही राहायचं नाही, आता मी कायमचं हे पंढरपूर सोडून लगेच निघून जाणार आहे. तेवढ्यात लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, थांबा मंजिरी मॅडम, तुम्ही हे गाव सोडून कुठेही जाऊ शकत नाही, कारण तुम्ही बेलवर सुटले आहात, तुमच्यावर जो आरोप लागला ना त्यामुळे 10 दिवस तरी तुम्ही हे पंढरपूर सोडून बाहेर निघू शकत नाही. आता मात्र राया आणि जीजी हसू लागतात. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रागानेच रायाकडे बघू लागते. त्याच वेळेस राया लागतो, जीजी आता कुणाला किती बी वाटलं गाव सोडून जावं तरी ते माणूस गाव सोडून जाऊ शकत नाही. मी म्हटलं होतं की नाही माझं प्रेम गावाबाहेर जाऊच देणार नाही. तेव्हा मंजिरी लागते, फक्त 10 दिवसांचा प्रश्न आहे, 10 दिवसानंतर मी गावाबाहेर जाणार आणि तसंही मी गावाबाहेर जाऊ शकत नाही, पण याचा अर्थ मी घरी येईल असा होत नाही. मला तुमच्या घरात यायचंच नाही आणि तिकडे राहायचंच नाही, माझं मी बघून घेईल, असे म्हणून रागाच्या भरातच मंजिरी आता बॅग घेऊन निघालेली असते. आता मात्र जीजी रायाला म्हणू लागते, राया अरे चल पटकन, अरे ती खूप भडकली रे, तिला शांत करावं लागेल. आता मंजिरीच्या पाठोपाठ नाना, जीजी, राया सगळेजण धावत असतात. नाना इकडे आता विठुरायाच्या मंदिरात प्रार्थना करत असतात. तेवढ्यात मंजिरी आता विठुरायाच्या मंदिरात येते. त्याच वेळेस नाना म्हणा, मंजिरी तू, अगं बरं झालं तू इकडेच भेटली. अगं मी केव्हाची विठुरायाकडे प्रार्थना करत होतो, मंजिरीला घरी पाठव घरी पाठव, देवाने माझं ऐकलं वाटतं. तेव्हा मंजिरी लागते, नाना तुम्हाला एवढी प्रार्थना करायची काहीही गरज नाही. हे बघा तुमची प्रार्थना पूर्ण होणार नाही, कारण मी आता घरी येणार नाही आहे, मला इकडेच राहायचं आहे. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, मंजिरी अगं असं नको ना करू, हे बघ मी तुझी आई आहे की नाही, माझं ऐक, रागत परत उगाच काही निर्णय घेऊ नको, चल पटकन. तेव्हा लगेच आता मंजिरी रागाच्या भरातच ओरडत म्हणू लागते, जीजी अगं आई आहेस ना तू माझी, मग का असं वागतेस तू? अगं मी तुला कधीही सासू मानलं नाही, आईचं प्रेम केलं तुझ्यावरती, नेहमी आईसारखं वागले. अगं काय प्रेम केलं मी तुझ्यावरती आणि ते सगळं विसरून गेली जीजी. अगं तू या रायावरती एवढी कशी भाळली, त्यासाठी तू तुझ्या लेकीचं प्रेम विसरली. अगं खरं तर तू या रायाला घरातनं हाकलून द्यायला पाहिजे, त्याची साथ नाहीच द्यायला पाहिजे तू. पण जीजी तू उलट करते, तू उलट मला त्रास होतोय या सगळ्यामुळे असं वागते. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही गं मंजिरी, अगं तू मला आई समजते ना, मग एका आईचं काळीज तुला नाही समजणार मंजिरी. अगं आई फक्त आपल्या लेकराचा विचार करते आणि मी पण तुझ्या भविष्याचा, तुझ्या सुखाचा आणि तुझ्या आनंदाचा विचार करूनच हा निर्णय घेते. आणि हे बघ मंजिरी, रायाचं तुझ्यावरती खरंच खूप प्रेम आहे, त्यामुळे राया म्हणतोय तसंच योग्य आहे. हे बघ तुमच्या दोघांचं लग्न झालं तर सगळं काही ठीक होऊन जाईल. तेव्हा मंजिरी लागते, बाद झालं जीजी, याचा अर्थ तुम्हा सगळ्यांना मी जड झाले हाच होतोय ना. तेव्हा जीजी मला लागते, नाही गं मंजिरी असं नाही आहे. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ जीजी मी अजूनही तेच सांगते, मी दुसऱ्या संसाराचा विचार करू शकत नाही. तेव्हा जीजी मला लागते, मंजिरी अगं कितीही नाही म्हटली तरी आईवडिलांना मुलाची काळजी असतेच. राया आता तूच सांग, मी माझ्या जागेवरती चुकीची आहे का? मी मंजिरीच्या सुखाचा विचार करते की नाही? तेव्हा राया लागतो, अगदी बरोबर जीजी, तुम्ही जे बोलताय ते अगदी मला पटतंय बरं का. तेव्हा मंजिरी लागते, हे बघ जीजी मी दुसऱ्या लग्नाचा विचार करू शकत नाही आणि रायावर माझं प्रेमही नाही. आणि हे बघ मी कायम तुमच्या घरात राहणार म्हटले होते, याचा अर्थ लग्न करून जाईल असं नाही, मला फक्त त्या घरात राहायचं होतं म्हणून मी इथे राहिले. तेव्हा लगेच राया लागतो, अरे बापरे, म्हणजे मिसपायर तुला कायमचं जीजी नानासोबत त्यांच्या घरात राहायचं आहे ना, मग काही प्रॉब्लेमच नाही, मी घर जावई बनून राहील की तुमच्या घरात, हो की नाही? म्हणजे आपण सगळे गुन्ह्यागोविंदाने तुमच्या घरात राहू, मग सगळं काही ठीक होऊन जाईल. तेव्हा लगेच आता मंजिरीला मात्र राग येतो. त्याच वेळेस नाना जीजी म्हणू लागतात, अगदी बरोबर राया, तू कायमचा आमच्याकडे राहिलाय म्हणजे कसं सगळं ठीक होऊन जाईल. तेव्हा लगेच मंजिरी ओरडतच म्हणू लागते, ए बंद कर तुझी फालतूची बडबड आणि पुन्हा असा विषय घेऊ नको सांगून ठेवते. हे बघ राया, मी अजूनही सांगते, मला पुन्हा लग्न करायचं नाही आहे आणि आता माझा निर्णय झाला आहे, मी घरी येणार नाही, मी इथेच राहणार आहे माझ्या विठुरायाच्या मंदिरात. जे व्हायचं ते होऊ दे. आता मात्र मंजिरीच्या हट्टापुढे जीजी, नाना, राया सगळे हतबल झालेले असतात. मंजिरी कुणाचंच ऐकायला तयार नसते. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे जयने आता रायाला मारण्यासाठी सगळी तयारी केलेली असते. तेव्हा निक्की म्हणू लागते, जय अरे आपण सगळी तयारी केली खरी, पण शूटर कुठे आपल्याकडे? तेव्हा जय म्हणू लागतो, निक्की शूटरची काय गरज आहे? अगं शूटरचा गोल्ड मेडलिस्ट असते मी. अगं गोल्ड मेडल मिळाले मला, मला चांगलीच शूटर कसं करायचं ना हे चांगलंच माहिती. या रायाला कसं उडवायचं ना आता ते बघच. एकदा का त्या रायाला उडवलं की आई कायमची माझ्याकडे येणार आणि ती मंजिरी कायमची माझी होणार. मग बघ त्या मंजिरी कशी वाट लावतोय मी. असे आता जयने आणि निक्कीने ठरवलेलं असतं. तर इकडे आता मिसफायर मात्र विठुरायाच्या मंदिराबाहेरच राहिलेली असते. आता रात्र झालेली असते. नाना, जीजी, राया सगळेजण मंजिरीची समजूत काढत असतात, पण ती घरी यायला तयारच नसते. तेव्हा राया मिसफायरचा हात हातात घेतो आणि मग लागतो, मिसफायर असं नको गं वागू, मी खरंच नाही जगू शकत तुझ्याशिवाय. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो का राया, मग जा, जाऊन जीव दे, मर कुठेतरी. तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच मिसफायर मी खरंच मरू? तेव्हा मंजिरी रागाच्या भरात म्हणू लागते, हो मर. आता मात्र राया लगेच जीव देण्यासाठी निघालेला असतो, पण मात्र मंजिरी रायाला कसं थांबवणार आणि रायाच्या प्रेमाचा कसा स्वीकार करणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.